यज्ञाचं महत्त्व सांगताना भगवान श्रीकृष्ण सार्थ श्री एकनाथी भागवत ग्रंथामध्ये अध्याय नंबर 27, ओवी नंबर 304मध्ये लिहितात, आगमोक्त दीक्षा हवन करिता तत्काळ देव प्रसन्न, त्या होमाचे विधिविधान ऐक सावधान उद्धवा. भगवान श्रीकृष्ण स्वतः म्हणतायत की देवाला तात्काळ प्रसन्न करून घ्यायचं असेल तर तुम्ही शास्त्रयुक्त पद्धतीनं दीक्षा घेऊन अग्नीमध्ये हवन करावे, आहुती द्यावी व यज्ञ करावं. उद्धवाला त्याचं पूर्ण विधिविधान म्हणजे यज्ञ कसं करावं, यज्ञकुंड कसं असतं, यज्ञकुंडाचं महत्त्व, यज्ञकुंड बांधायचं कसं, हवन कसं करायचं, त्याच्या दिशा, त्याच्या देवता, ह्या सगळ्या गोष्टींचं वर्णन भगवान श्रीकृष्णांनी या ग्रंथामध्ये केलेलं आहे. तसंच भगवान श्रीकृष्ण एक दुसऱ्या ओवीमध्ये या हवनाचं आणखी महत्त्व सांगत आहेत. अध्याय नंबर 17, 294 नंबरची ओवी आहे. देव म्हणतात, अग्नीचे ठाई हवन, इंद्रादी देवतांचे स्तवन, ब्राह्मण ते पूज्य स्थान, अर्घ्य ध्यान सूर्यासी. म्हणजे अग्नीच्या ठाई हवन करावे, इंद्रादी देवतांना स्तुती करून प्रसन्न करावे, ब्राह्मणांची पूजा करावी व सूर्याला अर्घ्यदान करावे. ह्या गोष्टींनी देवता प्रसन्न होतात असं देव या ठिकाणी सांगत आहेत. बघा, या ठिकाणी एक महत्त्वाचा मुद्दा लक्षात घ्या की संपूर्ण विश्व हे देवाच्या माध्यमातून चालत आहे आणि तो देव हा मंत्रांच्या अधीन आहे. मंत्र म्हणत आपण जर देवतांना आहुती दिली, म्हणजेच अग्नी हे देवतांचं मुख आहे आणि त्या मुखामध्ये जर तुम्ही मंत्र म्हणून आहुती टाकली तर ती देवता प्रसन्न होते. ती आहुती म्हणजेच देवाला खाऊ घातल्यासारखं आपल्याला पुण्य प्राप्त होतं आणि तो देव तुमच्यावर प्रसन्न होतो. अशा प्रकारे देवतांना तात्काळ प्रसन्न करून घेण्यासाठी सगळ्यात प्रभावी माध्यम देवाने या ठिकाणी होम हवन म्हणजेच यज्ञ सांगितलेला आहे आणि मंत्रांच्या अधीन देवता असतात असे जगद्गुरू जनार्दन स्वामींनी स्वतः प्रवचनामध्ये अनेक ठिकाणी सांगितलेलं आहे. म्हणून मंत्र म्हणून यज्ञ करून आहुती देऊन आपण देवतांना प्रसन्न जर केलं तर आपल्या इच्छा, आकांक्षा, मनोकामना पूर्ण होतील आणि देवता प्रसन्न झाल्यावर आपल्या अडचणी देखील दूर होतील. आपले ग्रहदोष असतील, पितृदोष असतील, ज्या अडीअडचणी असतील त्या सर्वांना उपाय म्हणजे हे यज्ञ आहे असं देव या ठिकाणी सांगत आहेत.